या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
दोन निवडणुकांमुळे दारूचा धंदा जोरात, 24.66 कोटी लिटरची विक्री, गेल्या वर्षीच्या तुलनेत जादा विक्री. सोलापूर. लोकसभा व विधानसभा या दोन निवडणुकांमुळे 2024 या आर्थिक वर्षात जिल्ह्यातील तळीरामांनी तब्बल 24.66 कोटी लिटर विदेशी दारू रिचवल्याची माहिती समोर आली आहे. इतर मद्यांच्या तुलनेत देशी विदेशी बियर आणि वाईन दारूची विक्री झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जादा विक्री झाल्याचे निदर्शनास आले आहे. जिल्ह्यात दारू पिणाऱ्यांची संख्या मोठी असून बियर प्रेमीत किंचित घट झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या वर्षात वाईन विक्रीत मात्र वाढ होताना दिसून आली. मे 2024मध्ये लोकसभेची निवडणूक लागली होती. निवडणुकीच्या दरम्यान दारूची विक्री चांगली झाली होती. मात्र नोव्हेंबरमध्ये राज्यातील विधानसभेची निवडणूक लागली होती. वर्षभरातील एकूण विक्रीपेक्षा सर्वात जास्त विक्री नोव्हेंबरमध्ये निवडणुकीच्या दरम्यान झाली. वाईन विक्री वाढत असून यंदाच्या वर्षात 1,11,870 लिटर वाईन विक्री झाली आहे. एकंदरीत सर्व प्रकारची दारू मिळून 24,66,03,015 लिटर इतकी मद्य विक्री जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024च्या दरम्यान झाली आहे. डिसेंबर महिन्यातही मोठी विक्री झाली, मात्र त्याची अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाहीये. डिसेंबर महिन्यात 4.5 लाखांचा दंड. राज्य उत्पादन शुल्क विभागाने डिसेंबर महिन्यात 1 तारखेपासून 27 पर्यंत हॉटेल्स, ढाबा या ठिकाणी कारवाई केली. कारवाईच्या दरम्यान अवैध दारू विक्री करणारे मालक, मद्यपी ग्राहक यांना न्यायालयासमोर उभे केले असता त्यांच्याकडून 4,67,000चा दंड वसूल करण्यात आला. विक्रीपेक्षा वसुलीतून अधिक महसूल. उत्पादन शुल्क विभागाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार गेल्या 10 वर्षात प्रत्यक्ष मद्य विक्रीतून महसूल तर मिळतातच, मात्र विविध कारवाया आणि करवसुलीसह वसुलीतून कोट्यावधींचे उत्पन्न मिळाले आहे. विविध प्रकारचे परवाने, मद्यावरील कर, मद्य तस्करी तसेच बनावट मद्यावरील कारवाईतून हा अतिरिक्त महसूल जमा झाला आहे. सातत्याने अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली जाते. 2025मध्येही या कारवाया चालूच राहणार आहेत. अवैध मद्य विक्रीबाबत माहिती असल्यास टोल फ्री क्रमांक 18002339999 या क्रमांकावर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल. भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज, सर्व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.